ब्रेडचं पॅकेट आण.
घे पिंकी. बरोबर. एवढा मोठा.
काजल की तुझं लाडकेला कवर मोत्याचं घास मन भरवलं. काजल की तुझं लाडकेला कवर मोत्याचं घास मन भरवलं. आठवलं येता पाणी आलं डोळ्यात लिंबूचा
Aunty aunty aunty.
Hello guys, welcome to my new vlog. So guys, आम्ही चाललेलो आहे पहिला वाड्यावर. वाड्यावर तुम्हाला एन्जॉयमेंट तुम्हाला बघायला भेटणारच आहे या ब्लॉगमध्ये. आणि नंतर संध्याकाळी बघू शकता तुम्ही, आमच्याकडे पूजा पण आहे या रामवाडीवर, तर त्याचा पण vlog मी करणार आहे, बघू शकता तुम्ही.
दादा, ती ऑरेंज वाली बॅट आहे माहितीये रिषभची, ती सीटच्या खाली आहे बघ, तुझ्या खाली सीटच्या काढून घे.
फायनली गाईज, आता आम्ही आलेलो आणि बघू शकता आमची श्रद्धा राणी पण आलेली आहे इकडे. चला बघूया आता आमचं यू आणि मामा काय करतायत.
टफी आहे ना. हातला हातला.
अय्या वा, मस्त कुत्ता टफीला कसं करतायत, किती क्यूट आहे यार टफी. ए आला. गाईज, आता आम्ही चाललेलो आहे. सर्वजण बघू शकता, मावशी मामी सर्वजण आता नदीवर चालले. ऊन पण किती वाढलंय, ते उन्हामध्ये एवढं गरमी. आणि ते आमचा टफी बघा, टफी पण आमच्या पाठी पाठी येत चाललाय, बघू शकता तुम्ही.
आलाय पीछे पीछे.
चला फायनली आता आम्ही चाललेलो आहे, बघू शकता तुम्ही इथे. सो गाईज, फायनली आलेलो आहे, बघू शकता तुम्ही इथं नदी बघा. आणि आता इथून आता जाणार आहे खाली. बापरे, खूप ऊन पण आहे गाईज, बघू शकता तुम्ही, एवढं ऊन आहे तर. आणि तिकडे बघा पाण्यामध्ये सर्व खेळतायत. सो गाईज, आता आम्ही नदी पलटी करून आलेलो आहे, बघू शकता इथे चटई टाकलेली आहे मावशीने. आणि आता आम्ही मस्तपैकी हिरव्यागार वातावरणामध्ये आराम करणार आहे आता. हम्म.
शाळेला उन्हाळ्याची सुट्टी पडणे आणि मामाच्या गावी येऊन मामाच्या गावी येऊन मामाला हैराण करून धमाल मजा मस्ती करणे ही वेगळंच फिलिंग असतं. गाईज बघू शकता तुम्ही इकडे नदीवर बघा, आमचे भाव सगळ्यांनी मस्तपैकी गाई गुरांच्या वातावरणात एकदम हिरव्यागार वातावरण आहे आणि हे वातावरण तर गाईज बघू शकता तुम्ही कोकणातच बघायला भेटणार आहे, बरोबर का नाही? गाईज बघूया मग मामीने काय स्पेशल बनवून आणलेलं आहे खायला इकडे. अरे खूप भूक पण लागले पोटाला. अरे या सुकट भाकरी माय फेवरेट. मस्त हिरव्यागार वातावरण आणि सुकट भाकरी आणि ते कांदा खायचा मस्त टेस्टी लागते. प्रत्येक आगरी कोल्यांच्या घरात सुकट भाकरी ही असलीच पाहिजे आणि सुकट भाकरीशिवाय तर पोट भरतच नाही आमच्या लोकांचा. बघू शकता इकडं मावशी बघा, मावशीला भरवते. सो फायनली गाईज आता आम्ही सुकट भाकरी खाल्लेली आहे आणि आता इथून आम्ही चाललोय, बघू शकता तुम्ही, म्हणजे मामी चालले पुढे. सो फायनली दादा आलेलो आहे. बघितलं आम्ही आंब्याच्या झाडावर, पण आंब्याच्या झाडावर आंबेच नाही आले या टायमाला, मोहर नाही आले त्यामुळे. आता आता फायनली वापस आलेली इकडे आहे, बघू शकता तुम्ही.
गेले लोक गाडी
माझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही माझं गाव बघितलंच असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्ही तुमच्या गाव गावाचं नाव काय आहे, मला पण समजेल ना कोण कोण माझा ब्लॉग बघतोय. कमेंट्स करून नक्की सांगा. त्याच्यासोबत तुमच्या गावाचं नावही मेन्शन करा.
करता.
चल लवकर, चला लवकर लवकर लवकर, ए बाबा पडशील सावकाश. चला हा रामवाडीला जायचं आता, चल लवकर लवकर, चला लवकर लवकर लवकर. गाईज बघू शकता इथं क्रिकेटची मॅच चालू आहे. गाईज तिकडं आमचं सुकट भाकरीने पोट नाही भरले म्हणून गाईज सर्व आता मी इकडे सर्वजण जेवायला बसलेलो आहे, बघू शकता तुम्ही. तर बाकीचा ब्लॉग जेवल्यानंतर कंटिन्यू करते.
आणि गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता जेवण बिवण सर्वांची तयारी झालेली आहे निघायला रामवाडीवर. रामवाडीवर पूजा आहे, तर तिकडं अजून ब्लॉग करायचा आहे. आता इथून झाल्यानंतर तिकडचा ब्लॉग शूट करेल मी.
ए, आतला एक पीस खा. त्याला घे मग बरोबर घेते मुंबईला. हाय.
हे ती ती बॅग राहील ना, ती बॅग ती.
तेव्हा ते पाच जैनी कोंबडी अशीच कर.
लोणचं असं काय काढा, बाकी बाकी काय नाही व्हायचं.
नको ना.
अजून पंधरा वीस दिवस जातील तयार व्हायला. आंबा आहे पण तो पंधरा वीस जाईल, वीस दिवस जातील.
फायनली गाईज आता आम्ही तयार झालेलो आहे सर्वजण आणि आता आम्ही पूजेला चाललोय. बघू शकता तुम्ही गाईज, बघू शकता इथं आमच्या सारांशला घेतलेलं आहे, म्हणून तर यू लगेच रडायला लागला, मला घे, मलाच घे, मलाच घे.
अरे कोई हमको बुलाओ भाई.
गाईज इथं बघू शकता भजनी मंडळी पण आलेली आहे भजन गायला. आणि इकडे आता आम्ही जेवायची लाईन लागलेली आहे, म्हणून आम्ही सर्वजण जेवणावर ताव मारायला गेलेलो आहे. बघू शकता काय काय आता स्पेशल आहे, तुम्हाला ते पण दाखवणार आहे जेवायला. सो गाईज बघू शकता टुडे स्पेशल मेनू काय आहे बघा. मस्त गुलाबजामुन मामी बसल्या आहेत तिकडे, युवा आमचा खाते बघा हाताने. फायनली गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही घरी आलो आणि आता त्यात चेंज बिंज करणार आहे ड्रेस आणि तसंच आता आम्ही मुंबईला जायला निघणार आहे.